नमस्कार, नर्मदे हर. आपण कचऱ्यापासून, शेतातला कचरा आणि हे पुठ्ठे वगैरे असे वाया गेलेले असतात, त्यापासून शुष्क काष्ठ म्हणजे अशा प्रकारची लाकडं बनवण्याचं हे यंत्र बनवलं आहे आपण बघू. आणि हे यंत्र बनवण्यासाठी आपल्या बाबरीतल्या आश्रमशाळेतली मुलं आपल्याला मदत करत आहेत. आपल्या वाचकांनी दिलेल्या काही यंत्रांनी, प्रचिती खोपटकरांनी दिलेल्या यंत्रांनी आपण मुलांचे केस कापलेत आज सगळ्या. आणि प्लास्टिक अलग वगैरे प्लास्टिक आपण एवढं डबा भरून प्लास्टिक इथे गोळा केलेलं आहे. आणि हे अशा पद्धतीनं पुठ्ठा जो आहे हा पुठ्ठा याच्यामध्ये घालून त्याचं शुष्क काठ कसं बनवतात ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपण हा 10 टनचा जॅक वापरतोय. त्याच्या दाबामुळं या पुठ्ठ्याचं पुन्हा एकदा लाकडामध्ये रूपांतर होतं. जे आपण आपल्याकडे असलेली जी निर्धूर चूल आहे त्या निर्धूर चुलीमध्ये आपण ते जाळतो आणि त्याच्यावरती परिक्रमावासींचा स्वयंपाक केला जातो. त्याच्यामुळं लाकडं तोडायची गरज उरत नाही. लाकडं न तोडताच आपले सगळे वाचक, आपले सगळे परिक्रमावासी त्या भोजनाचा आनंद घेऊ शकतात. बासरा प्लास्टिक निकाल दे रहा मुंबई. चलो आपण आता काढूयात. पकड.
मी काय करणं
उठाडीन मेघ दे इंखेर दबाड दे ते करून. हा जॅकचा रॉड आहे. जॅक उतरा पकड रा, जॅक उतरा पकड. हे लगाड दे, पकड, मध्यभागी पकड.
मेलो नानी मोबाईल नाही गई.
आपण बघू शकता खाली इथे या ठिकाणी लाकूड तयार होणार आहे. ते छोड, इकडे पकड. आपकेन धरा बरोबर. आता जसं वरनं दाबेल तसं तसं या लाकडातलं पाणी निघून जातं आणि त्याच्यापासून शुष्क काष्ट तयार होतं.